हा बनवलाय. पराठा खूप छान फुलला गेला आहे. तर आता मी ताटामध्ये काढून घेते. हॅलो नमस्कार, मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari and Mom YouTube चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान मस्त आनंदात जाऊ दे हीच महालक्ष्मीचरणी प्रार्थना. तर मी आज दुपारून ब्लॉग स्टार्ट केलेला आहे आणि आत्ता वाजलेले आहेत दुपारचे 2:30 आणि आता परी स्कूलमधून येईल, कारण हे गेलेले आहेत परीला आणायला आणि तिला भूक लागेल त्यासाठी मग मी आज पराठा बनवणार आहे. सकाळी पण तिला डब्याला पराठाच दिला होता. पराठा खूप फेवरेट आहे तिचं, बटाटे पराठे तिला खूप आवडतात आणि ते म्हणजे कंटिन्यू सारखं तिच्यासाठी मला बनवायला लागतं. तर आता ती येईल स्कूलमधून, तिच्यासाठी आता मी बटाटा पराठा बनवणार आहे आणि मी कसा बनवते हे पण मी तुमच्याशी शेअर करणार आहे आणि दिवसभरात काय काय होते हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. आणि त्याच्या अगोदर मी चला आता मी बटाटा पराठा करायला घेते, तोपर्यंत परी पण येईल. चलो, कारण तिला पण खूप भूक लागलेली असेल, त्याच्यामुळे मग दुपारच्या वेळेला असं वेगवेगळं काहीतरी करावंच लागतं, नाहीतर मुलांचं कसं असतं ना, बोर होतात सारखीच भाजी चपाती भाजी चपाती खाऊन, म्हणून मग असं वेगवेगळं मला करावं लागतं तिच्यासाठी. तर आता मी पराठा करून घेते. चला तर मग मी पराठा कसा करते ते मी तुम्हाला दाखवते. बटाटा पराठा बनवण्यासाठी इथं मी तवा ठेवला आहे, सगळं प्रिपरेशन करून घेतलेलं आहे मी, कारण सकाळीच बनवलेली होती ही बटाट्याची चटणी पराठ्यासाठी. आणि पराठ्यासाठी मी अशा प्रकारे चटणी बनवते, खरंच एक नंबर लागते अशी चटणी आणि पराठा पण एकदम सॉफ्ट होतो आणि कुठेही पराठा फुटत नाही, एकदम छान होतो. पीठ पण मी सकाळी मळून ठेवलं होतं, त्याच्यामुळे खूप छान प्रकारे ते भिजलं गेलं आहे. आणि ह्या डब्यामध्ये मी पिठी ठेवत असते. तर आता मी पराठा लाटून घेते, तर मी दाखवते तुम्हाला मी पराठा कसा करते. सकाळीच मी पीठ मळून ठेवलं होतं, त्याच्यामुळे मग पीठ खूप छान प्रकारे भिजलं गेलं आहे. पराठ्यांसाठी कधी पण पीठ छान प्रकारे असं ना भिजवून ठेवायचं, खरंच खूप छान प्रकारे पराठे होतात आणि सॉफ्ट होतात मेन म्हणजे. तर इकडे तर खूप थंडी आहे, मी आत्ताच जर्किंग काढून ठेवलं आहे. आणि तुमच्याकडे आहे का थंडी? इकडे खूप थंडी आहे. आणि पराठा बनवण्यासाठी मी अशा प्रकारे पारी बनवून घेते. तर आज माझा कॅमेरामॅन नाही आहे, परी नाही आहे, परी स्कूलमध्ये गेली आहे. स्कूलमधून आली ना की ती कॅमेरा पकडते, त्याच्यामुळे काय टेन्शन नसतं.
मुलगी असणं खरंच खूप खूप उपयोगाचं आहे. खरंच खूप म्हणजे आपली कामं बारीक सारीक जी कामं असतात ना, खरंच हलकी होतात ती कामं. आणि मी पण माझ्या आईला अशीच मदत करायची जेव्हा मी शाळेमध्ये होते ना, जेव्हा मी लहान होती ना, छोटी, म्हणजे मला आठवतं मी जवळजवळ आहे ना चौथीपासूनच स्वयंपाक शिकले होते. आणि त्यावेळेस कशाचा गॅस आणि कशाचं काय, गॅस फार उशिरा आला. मला वाटते जवळजवळ 7वी 8वीला असेल मी त्यावेळेस गॅस आला आमच्या घरी. तोपर्यंत चुलीवर, स्टोवर, शेगडीवर स्वयंपाक असायचा. तरी पण मला स्वयंपाक त्याच्यावर जमायचा. चुलीवर मी जी आपली कढई, कुकर असतो ना, त्याला मी माती लावून चुलीवर स्वयंपाक करायचे. आणि त्यावेळेस ना मला खरंच स्वयंपाकाची लय आवड होती. <laughs> मी अभ्यास ना अजिबात करत नव्हते, पण स्वयंपाकात खूप हुशार होती. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ बनवायचे. त्यावेळेस मला आवडायचं पण वेगवेगळं असं काही काही बनवायला, आणि छान वाटायचं. भरपूर पदार्थ बनवलेत मी म्हणजे असं. आणि स्वयंपाक तर डेली माझ्याकडेच असायचा, कारण आईला पण ना खूप काम असायचं, त्याच्यामुळे मग स्वयंपाक मी करायची. आणि तेव्हापासूनच मला स्वयंपाक छान जमतो. तर आता पराठा पण मी लाटून घेते. असं पराठा केला ना की कुठेच फुटत नाही, एकदम छान होतो पराठा. आणि आता तुम्ही म्हणाल की हा ड्रेस कुठून घेतला आहे, तर हा ड्रेस मी मिंत्रावरून घेतलेला आहे. आणि मी एका माझ्या ब्लॉगमध्ये मी हॉल केलेला आहे मिंत्राचा. खरंच खूप सुंदर ड्रेस आहे आणि छान वाटतो, त्याच्यामुळे मी हा ड्रेस घेतलेला आहे. कोणाला घ्यायचा असेल तर लिंक मी माझ्या ब्लॉगमध्ये दिलेल्या आहे, तुम्ही नक्कीच जाऊन घेऊ शकता. तर आता तुम्ही पाहू शकताय पराठा कुठेही फुटलेला नाही आहे. मी जवळून दाखवते तुम्हाला. तर तुम्ही पाहू शकताय पराठा किती छान झालाय, कुठेही फुटलेला नाही आहे, कारण असाच पराठा होतो माझ्या हातून. आणि पराठे खूप छान फुगले पण जातात, तोही मी तुम्हाला दाखवेल. आता हा पराठा मी तव्यामध्ये टाकून घेते. तर आता पराठा तव्यामध्ये टाकलाय, आता दुसरा पण पराठा मी करून घेते. तर आता पराठा खालच्या साईडने छान शेकला गेलाय, आता पलटी करते. तुम्ही पाहू शकताय किती छान झालाय पराठा. तर आता दुसरा पण पराठा मी भरून घेते आणि ह्याला आता तेल लावून घेणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही बटर लावू शकता, तूप लावू शकता, तेल लावू शकता.
पाहू शकता किती छान होतो पराठा, एकदम मस्त होतो. अशा प्रकारे सगळीकडून व्यवस्थित छान भाजून घ्यायचा, म्हणजे कुठेही कच्चा राहत नाही आणि खूप छान लागतात अशा प्रकारे पराठे केले ना. आणि आता तुम्ही म्हणता ना हा तवा इतका काळा का केला आहे, पण ना काळ्या तव्यामध्येच पुरणपोळ्या, चपात्या, पराठे ही खरंच खूप छान होतात, त्याच्यामुळे मी काळाच करून टाकला आहे तव्याला. पराठा खूप छान भाजला गेला आहे. आता तो मी एका ताटामध्ये काढून घेते. तर आता आपण पराठा काढून घेऊया. पाहू शकताय पराठा किती छान झाला आहे. तर अशाच प्रकारे आता मी बाकीचे पराठे करून घेते. तर इथं माझे सगळे पराठे बनवून झाले. तुम्ही पाहू शकताय किती छान दिसते, सगळे पराठे खूप छान झाले. तर आता
माझे तीन पराठे, एक छोटा आणि अजून एक छोटा आणि अजून एक मोठा.
बर ऐकलं का तुम्ही परीचा आवाज? आता स्कूलमधून आली आहे, आता तिला मी खायला देते, मी पण थोडा नाश्ता करते. परी आली स्कूलमधून आणि लगेच दंगा चालू है ना. केस कसे झालेत अशी? हां, खवळली का टीचर तुला? एक विणी घातली होती तर नाही ना? चला, हात धुतला, पाय धुतले,
धुतला, पाय धुतले.
चला जेवण करून घेऊ आता आपण. परी कसं झालंय सांग, पराठा कसं झालाय? चांगला झालाय का?
खूपच छान झाले पराठे, एकदम छान झाले,
बरं बरं.
खूपच छान.
मी आहे ना जरा वेळ झोपले होते, तर घरात थोडा अंधार आहे. परीने सगळेच पडदे लावून घेतलेत. मी लाईट चालू करते. मी सोफ्यावर इथं झोपली होती, तोपर्यंत परीने काय केले मी तुम्हाला दाखवते. तिचा हा खेळ चालूच असतो आणि ती खूप छोटी होती ना तेव्हा आम्ही तिला हे घेतलं होतं, तर मी दाखवते तुम्हाला. तर तुम्ही पाहू शकताय हे परीला मी लहानपणी घर घेतलेलं, म्हणजे 2 वर्ष झाली ह्या घराला घेऊन. तिला खूप आवडतं असं हाऊस, त्यासाठी घेतलं होतं. हे फ्रोझनचं आहे, डिझनीचं. तर इथे असा दरवाजा आहे, तुम्ही पाहू शकताय. आता मी दरवाजा उघडते, ते आतमध्ये काय करते आपण पाहूया.
<laughs> हे पाहू शकताय बघा परीचा हाऊस किती छान आहे, किती छान भांडी वगैरे मांडलेत तिनं. एक छोटी बकेट आहे, हे वरती लाव बरं, हे हे आतल्या दिशेनं असं.
मी चाय बनवते. हो, लावते.
हां,
मी चाय बनवते, माझी चाय झाली.
मी परी चाय झाली. आता मी तुम्हाला परीचा हाऊस दाखवते पूर्ण कसं आहे. तिने बघा तिचं किचन कसं मांडलंय, किती छान दिसते. छोटीशी बकेट आहे, इथे कप आहेत, चहाचा ट्रे नाही काय बोलते त्याला, चहाची किटली आहे, पोळपाट आहे, वाटी आहे आणि तिने चहा बनवलाय.
मी चाय बनवला.
इकडे सगळे तिचे जे टेडी आहेत ना ते सगळे ठेवलेत. इकडे बॅकला काय केलंय मागं बघू, हे पहा किती छान केलंय घरामध्ये, सोफा वगैरे सगळं तयार करून घेतलंय दीदी. इथल्या सोफ्यावरच्या सगळ्या उशा घेतल्यात आणि सगळ्या इथं मांडल्यात. हे आहे जिराफ आणि हे जिराफ आहे ना मी घरच्या घरीच बनवलेलं आहे. 2-3 वर्ष झाले हे मी असं बनवायचे मी घरी. एक व्हाईट डॉग पण आहे, तो पण मी बनवलाय. तर हे आहे परीचा हाऊस. आणि कसं वाटतंय तुम्हाला हे हाऊस नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा.
ह्याच्यात चहा टाकायचा, ह्याच्यात चहा टाकायचा आणि असं टाकायचं आणि प्यायचा.
असं टाकायचं आणि प्यायचा.
हो.
आणि तुमचं गॅस कुठे आहे?
गॅसच नाही.
अगं गॅस होता की
गॅस कुठे मग?
गेला असेल कुठे इकडं तिकडं. आता यात्रा आली ना आपली बीजाची यात्रा,
आता गॅस घ्यायचा.
त्यावेळेस आपण परत पुन्हा भांडी घेऊ तुला.
आता खूप सारे भांडे आणि किचन. आणि नक्की या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब.
तर कसं वाटतंय परीचा हाऊस नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. हे अशा प्रकारे आहे. तिचं खूप दिवस चाललेला असं हाऊस घ्यायचा हाऊस घ्यायचं, तर 2 वर्ष झाले त्याला हाऊस घेऊन. खूप छान आहे. तर संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे आवरल्यानंतर किचन क्लिनिंग केलं आणि किचन क्लिनिंग झाल्यानंतर आता skincare केलेलं आहे मी, कारण रात्रीच्या वेळेस मी skincare केल्याशिवाय झोपत नाही, कारण स्किनची काळजी घेणं खरंच खूप महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी मी आज वेगळ्या पद्धतीने skincare करते आहे. कधीमधी माझं हे असं skincare असतंच, डेलीचं वेगळं skincare असतं, पण जेव्हा कधी आपल्याला एखादा पिंपल्स वगैरे येतो ना त्यावेळेस असं skincare मी करते. तर मी फेसवॉश करून घेणार आहे चेहऱ्याला, कारण आपण दिवसभर खूप काही आपल्या चेहऱ्यावरती अप्लाय केलेलं असतं आणि ते रिमूव्ह करणं खूप गरजेचं असतं. त्यासाठी मी झोपायच्या अगोदर फेसवॉश करते. फेसवॉश करण्यासाठी मामाअर्थचा फेसवॉश वापरलेला आहे इथे आणि खूप छान फेसवॉश आहे हा, तर मी हाच यूज करते आणि मला खूप म्हणजे माझ्या चेहऱ्याला सूट झालेला आहे, त्याच्यामुळे मला पर्सनली खूप आवडतो. तर फेसवॉश करून झालेला आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि फेसवॉश करून झाल्यानंतर कॉटनच्या रुमालाने आपण आपला चेहरा डॅबडॅब करून पुसून घ्यायचा आणि त्याच्यानंतरची जी पुढची स्टेप आहे ती खरंच खूप महत्त्वाची आहे. ज्यांच्या चेहऱ्यावरती सुरकुत्या असतील, पिंपल्स असतील, काळे डाग असतील किंवा वांगाचा प्रकार जरी असेल ना, तरी तुम्ही हे वापरलं ना तर तुमचं हळूहळू हे सगळं कमी व्हायला मदत होईल. कारण मला जेव्हा एखादा अर्धा पिंपल्स येतो ना त्यावेळेस मी हे यूज करते. आणि ओठसुद्धा पुसायला अजिबातसुद्धा विसरायचं नाही, कारण ओठांवरतीसुद्धा दिवसभर आपण लिप बाम किंवा मग लिपस्टिक अप्लाय केलेली असते, ती पण पूर्ण रिमूव्ह होणं गरजेचं असतं. त्यासाठी लिपसुद्धा आपले पुसून घ्यायचे. इथं मी ॲलोवेरा जेल घेतलेलं आहे पतंजलीचं, हे पर्सनल फेवरेट आहे माझं आणि प्रायमर म्हणूनसुद्धा मी याचा वापर करते आणि मेकअपचा बेस खरंच खूप छान बसला जातो ह्याच्यामुळे. बाकीच्या प्रायमरपेक्षा मला हे प्रायमर म्हणूनसुद्धा खूप आवडतं आणि जेव्हा Skincare करते मी त्यावेळेससुद्धा वापरते. तर आज मी रात्रीचं जे Skincare असतं, झोपण्याच्या अगोदरचं Skincare, तर हे Skincare आहे आणि आज स्किन केअरमध्ये ही गोष्ट मी इन्क्लूड केलेली आहे. पतंजलीचं ॲलोवेरा जेल, ह्याच्यामुळे सुरकुत्या येत नाहीत, पिंपल्स येत नाहीत आणि चेहरा एकदम फ्रेश आणि ताजा टवटवीत राहतो. यासाठी मी ॲलोवेरा जेलचा वापर केलेला आहे. आता ह्याचा एक लेयर लावून असंच रात्रभरासाठी सोडून देणार आहे आणि सकाळी जेव्हा आपण फ्रेश होतो म्हणजे आंघोळ करतो त्यावेळेस आपण चेहरा प्लेन पाण्याने धुवून घ्यायचा. तर आता ॲलोवेरा जेल चेहऱ्याला लावून झालेला आहे आणि त्यानंतर आता मी माझ्या ओठांना लिप बाम लावून घेणार आहे. माझं डेलीचं Skincare आहे आणि त्याच्यामुळे मला ही स्टेप जी आहे ती मी कधीच स्किप करत नाही, कारण माझ्या ओठांना खूप पिगमेंटेशन होतं, पण मी खूप काळजी घेते, त्याच्यामुळे ओठांमध्ये खूप सारा चेंज झालेला आहे, कलरमध्ये चेंज झालेला आहे, थोडंसं पिगमेंटेशन जे आहे ते दूर व्हायला मदत झालेली आहे. तर असा लिप बाम लावून घेतलेला आहे मी आणि हा क्रेनबेरीचा लिप बाम आहे.
Skincare करून झाल्यानंतर मग मी रात्रीच्या वेळेला बदाम भिजत घालत असते. तर परीला बदाम खूप आवडतात आणि मी तिला रोज बदाम देते. मनुके पण असतात कधी कधी आणि कधी बदाम असतात. तर आता ते मी भिजायला टाकणार आहे. तर आता बदाम भिजत घातलेले आहेत आणि रात्रभरासाठी हे आता मी असंच ठेवणार आहे, झाकण ठेवते. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.